खात्यात जमा झाले. ही रक्कम तब्बल साडेचारशे कोटी इतकी आहे. या लाडक्या बहिणींकडून ही रक्कम परत घेतली जाणार नाही असं स्पष्टपणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं होतं. त्यामुळे राज्य सरकारच्या आर्थिक बजेटवर ताण पडला. त्यामुळे आता सर्व जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणीच्या अर्जांची पडताळणी सुरू करण्यात आली आहे.
तुमच्या चार चाकी वाहनं आहेत, पण तरी सुद्धा ते अशा जे काही कंप्लेंट बेस्ड आहेत त्या संदर्भातली चौकशी करून त्यांचा आधीचा कुठलाही लाभ आम्ही त्यांच्या अकाउंटमधून परत घेतलेला नाही, अशा पद्धतीचा कुठला निर्णय झालेला नाही. फक्त क्रॉस व्हेरिफिकेशन मध्ये जे पात्र ठरत नाहीयेत त्यांना त्या महिन्यापासूनचा लाभ हा बंद करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी पावलं उचललेली आहेत.
ज्या लाडक्या बहिणी निकषात बसत नाहीत त्या लाभांपासून वंचित राहणार आहेत. लोकसभेत मोठ्या पिछेहाटीनंतर सत्ताधाऱ्यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना आणली. या योजनेत सुरुवातीला सरसकट अर्ज करणाऱ्या महिलांना लाभ देण्यात आला, पण आता निकषात न बसणाऱ्या लाडक्या बहिणींकडे सरकारनं मोर्चा वळवलाय. या महिलांना योजनेतून वगळायला सुरुवात करण्यात आली आहे. ज्या महिलांच्या घरी चारचाकी वाहन आहे, ज्या महिलांनी इतर सरकारी योजनांचा लाभ घेतलाय, ज्यांच्या कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखाहून अधिक आहे, त्यांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. तसंच सरकारी नोकरीत असणाऱ्या महिलांना वगळण्यात येणार आहे. सोबतच लाभार्थी महिलांचं उत्पन्न तपासण्यासाठी राज्य सरकारकडून आयकर विभागाची मदत घेतली जाणार आहे. लाडक्या बहिणींना दरवर्षी जूनमध्ये बँकेत केवायसी करून हयातीचा दाखला जोडावा लागणार आहे.
काही महिला भगिनींच्या फोर व्हीलर आहेत, काही महिला भगिनींनी रिटर्न्स भरताना स्वतःचं इन्कम अडीच लाख रुपयापेक्षा जास्त दाखवलेलं आहे. अशा महिला भगिनींचं त्याच्यातनं नाव कमी होतंय आणि म्हणून काय सरसकट ही योजना बंद होणार नाही. दोन कोटी चाळीस लाखापैकी नऊ लाख कमी झाले असतील, पण दोन कोटी एकोणचाळीस लाख शिल्लक आहेत, त्यांच्यासाठी ती योजना चालूच राहणार.
राज्य सरकारनं आता लाडक्या बहिणींची फेरपडताळणी सुरू केल्यानं विरोधकांना सरकारवर टीकेची आयती संधी मिळाली आहे.
गरज सरो आणि वैद्य मरो या उक्तीप्रमाणे भाजपा आणि त्यांचं सरकार महाराष्ट्रात लाडक्या बहिणींना फसवत आहे. मुळात आता निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्या खात्यामध्ये पाच पाच महिन्याचे ॲडव्हान्स टाकणारे सरकारला आता यांची नीती का भ्रष्ट झाली?
खरं तर सरकारच्या पैशातून मतदारांना दिलेली लाच आहे आणि हे आता स्पष्ट झालेलं आहे. केवळ करदात्यांनी दिलेल्या कराच्या पैशातून मतदारांना भुलवण्यासाठी लाडक्या बहिणीच्या योजनेतून भरमसाठ अशा प्रकारचं हे जवळपास शेहेचाळीस हजार कोटी रुपयाचं खर्च करण्याचा घाट घातला गेला आणि आता लक्षात आलंय की आता एवढा पैसा खर्च झाला तर सगळ्या योजनांना कात्री लावायला लागते.
विधानसभा निवडणुकीआधी गाजलेली लाडकी बहीण योजना सरकारी तिजोरीसाठी कशी तोट्याची ठरली याची आकडेवारीच आता समोर आली आहे. आधी या योजनेचा सरसकट लाभ दिल्यानंतर सरकारनं आता नियमांचं कुंपण उभारलंय आणि छाननी केल्यावर आतापर्यंत नऊ लाख महिला या योजनेतनं अपात्र ठरल्या. पण याच अपात्र बहिणींमुळे सरकारी तिजोरीला साडेचारशे कोटींचा फटका बसलाय. पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
लाडक्या बहिणींचा सरकारला साडेचारशे कोटींचा चुना. राज्य सरकारची लाडकी बहीण पोर्टलवर कबुली. लाडकी बहीण योजनेला निकषांची चाळणी. लाडक्या बहिणींमुळे राज्य सरकारला तब्बल साडेचारशे कोटींचा फटका बसल्याचं आम्ही नाही तर खुद्द राज्य सरकारनं आपल्या पोर्टलवर म्हटलंय. महाराष्ट्र सरकारद्वारे चालवल्या जात असलेल्या लाडकी बहीण योजनेतील पाच लाखांपेक्षा जास्त महिलांना अपात्र ठरवण्यात आलंय. तसंच निकषात न बसणाऱ्या महिलांना योजनेतून वगळण्याचे आदेश अंगणवाडी जुलैपासून जानेवारी.